सत्याचा आवाज खोट्याला चोप देणार. आपण पाहत आहात जनशक्ती लाईव्ह न्यूज, निर्भीड बातम्या, निडर पत्रकारिता. वळसंगमध्ये वाल्मिकी जयंतीनिमित्त स्वच्छता अभियान व वृक्षलागवड उपक्रम. वळसंग, तालुका जत, जिल्हा सांगली. आद्यकवी महर्षी वाल्मिकी रामायण जयंतीनिमित्त वळसंग येथे सालाबादप्रमाणे यंदाही ग्रामपंचायत कार्यालयात प्रतिमेचे पूजन करून जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी आरबीआयच्या निर्देशानुसार एचडीएफसी बँकेचे अधिकारी ग्रामपंचायतीला भेट देऊन गावातील सर्व बँक खातेदारांना केवायसी करण्याचे आवाहन केले. तसेच ग्रामपंचायतीतर्फे स्वच्छता अभियान आणि वृक्ष लागवड उपक्रमाचे नियोजन करण्यात आले. मुख्यमंत्री समृद्ध राज्य अभियानांतर्गत वळसंग हे हगणदारी मुक्त गाव असल्याने गावातील हगणदारीजवळील परिसरातील झाडे व झुडपे काढून स्वच्छता अभियान राबविण्यात आले. या उपक्रमात ग्रामस्थ, ग्रामपंचायत कर्मचारी व युवकांनी उत्साहाने सहभाग घेतला. स्वच्छता मोहिमेदरम्यान दत्त मंदिर परिसराची स्वच्छता करण्यात आली व येथे वृक्ष लागवड करण्याचे नियोजन करण्यात आले. या उपक्रमामुळे गावात स्वच्छतेचा व पर्यावरण संवर्धनाचा संदेश पोहोचविण्यात आला. यावेळी ग्रामपंचायत अधिकारी पैगंबर नदाफ, समाज बांधव व ग्रामस्थ उपस्थित होते. जनशक्ती लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.